अमरावती लोकसभा मतदारसंघाचे प्रहार जनशक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ भातकुली तालुक्यामध्ये प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून तालुक्यातील प्रत्येक गावात प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील उत्तमसरा, सायद, दाडीपेडी, कानफोडी येथे प्रचारसभा घेण्यात आल्या व भातकुली शहरात बसस्टॉप येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माननीय आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यकर्त्यांनी बच्चू कडू यांचे फटाके व ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले. यावेळी ढोल ताशांवर आमदार बच्चू कडू यांनी चांगलाच भांगडा डान्स केला. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचान.